आपापल्या मुलींची काळजी घ्या. आज एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस चापणेर ते हसमखेडा रस्त्यावर घडलेली थरारक घटना. जातेगाव ता नांदगाव येथील सोळा वर्षीय तरुणी शाळेतून घरी जात असताना पाठीमागून आलेल्या छोटा हत्ती गाडीतील एका सराईत गुन्हेगाराने मुलीला बेशुद्ध करून गाडीत टाकले असता शेतात काम करीत असलेल्या शेतकऱ्याने ही घटना पाहिली व मनेगाव फाट्याच्या दिशेने निघालेले भरधाव वेगात असलेल्या गाडीची फोनवरून माहिती दिली असता मनेगाव फाट्यावर रस्ता अडवला असता सदरील पिकअप गाडीने गाड्या उडवून चापणेर सी एच वाय ए दिशेने निघाला. औरळी फाट्यावर गाडी अडवण्याचा प्रयत्न केला असता येथेही गाड्या उडवून दिल्या. नंतर हसनखेडा येथेही असाच प्रकार झाला, परंतु तेथे ट्रॅक्टरने गाडी अडवली व मुलीची सुखरूप सुटका केली. मुलगी बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. मध्ये एका स्कॉर्पिओ गाडीने पिकअप अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यालाही उडवण्याचा प्रयत्न केला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असता आरोपीला अटक करण्यात आली आहे. शाळकरी मुलीच्या पालकांनी काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे, अशी माहिती सूर्यकांत गोसावी यांनी दिली. आर के एस न्यूजसाठी नाशिक उपजिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत गोसावीसह येवला.
तू मारलं, अंधे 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 झालं, तू मारलं.